हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक, डॉक्टर शिवानी दुर्गा यांचा मी शिष्य. नातं मातीशी या सिरियलमधून आपण शेतकऱ्यांबरोबर संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांना निसर्गाची नाळ जोडून देण्याचा एक यशस्वी प्रयत्न आपण करतोय. तर या प्रयत्नाला मला प्रचंड असं यश मिळतंय आणि ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं समाधान होतंय, शेतकऱ्यांना ती अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट येत आहेत. तर आपण शेतकऱ्यांचा जो एक वारंवार येणारा मला प्रश्न आहे, विश्रांती काळातलं नियोजन कसं करायचं, डाळिंबाच्या बागेत विश्रांती काळातलं नियोजन कसं करायचं आणि काडीचं स्टोरेज कसं करायचं, तर या विषयावर आपण आज चर्चा करणार आहे. अनेक गैरसमज, अनेक चुकीच्या पद्धतीचे पायंडे डाळिंब बागेमध्ये शेतीमध्ये सुरू आहेत अनेक वर्षापासून. त्याला आपण छेद देऊन अनेक जण म्हणतात, महाराज तुम्ही हे चमत्कार कसं काय करताय किंवा तुम्ही चमत्कारच करायला लागले. चमत्कार वगैरे काहीही नाही, हा निसर्ग आहे, फक्त निसर्ग समजून घेण्याची गरज आहे आणि शंभर टक्के तुम्हाला यश कसं मिळतंय हे पुराव्यानिशी मी सिद्ध करून दाखवले. मित्रांनो, तुम्ही माने देशमुखांची माळुंगमधील बाग बघितली असेल, आता तुम्ही त्यांचे सलग बरेच व्हिडिओ झाले, तर त्या व्हिडिओमध्ये आपण बाग हार्वेस्ट झाल्यानंतर पडत्या पावसात काळ्या जमिनीत संपूर्ण चिखल असताना पाच दिवसात बाग तानावर आणली. काय केलं आपण, पाच दिवसात संजीवनीचा वापर करून बाग तानावर आणली, पानगळ केली आणि आज त्या बागेला नवीन फूट येऊन कणी निघाला, थोडी थोडी लागली. आणि पडत्या पावसात आता सुद्धा आजची कंडिशन कोणत्याही प्रकारचे शूट्स नाहीत, नीट लक्षात घ्या, कोणत्याही प्रकारचे शूट्स नाहीत. तुम्ही तुमची बाग हार्वेस्ट झाली, बाग हार्वेस्ट झाल्यानंतर पहिल्यांदा चाळून घ्यायची, पहिल्यांदा बेड फोडून घ्यायचे, झाडाच्या कडेने गोल चाळून घ्यायचे. जिथपर्यंत तुमचं छोटा ट्रॅक्टर जातोय रोटावेटर तिथपर्यंत चाळून घ्या आणि जे आतपर्यंत जात नसेल तर टिकावानं कुदळीनं ते कुदळून घ्या, चाळून घ्या. बाग पूर्ण चाळली, बेड चाळून घेतले, आडवे उभे सगळे मुळे तोडू द्या, काही अडचण येत नाही तुम्हाला. बाग पूर्णपणे चाळून घ्या, खळखळीत चाळून घ्या. चाळून झाल्यानंतर पाच सहा दिवस आठ दिवस तशीच राहू द्या, त्या मातीला हवा पिऊ द्या. त्याच्यानंतर देशी गायचं शेणखत, लेंडी खत, कोंबड खत आणि कारखान्याचं कंपोस्ट हे वेगवेगळं, लेंडी खत एक किलो दीड सॉरी कोंबड खत एक किलो दीड किलो दोन किलो ह्या पद्धतीने तुम्ही टाकून घ्या, बिनधास्त टाकून घ्या.
खत टाकायचं कसं? तुम्ही खड्डे घेऊन खत टाकता, ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. मग तुम्ही काय केलं पाहिजे, ज्या पद्धतीनं तुम्ही गोल चाळले त्या पद्धतीनं खतं विस्कटली पाहिजेत आणि ती खतं विस्कटून घेतली की ती परत विस्कटलेली खतं सगळी परत त्या मशीननं तुम्ही चाळून घ्यायची. हे सगळं चाळून घेतल्यानंतर, चाळून घेतली तुम्ही, हे सगळं चाळून घेतल्यानंतर तुम्ही तुमची इनलाईन हातरून घ्यायची. इनलाईन हातरून घेतली, अमावस्येच्या एक दहा ते म्हणजे पौर्णिमेनंतर पौर्णिमेनंतर एक दोन तीन दिवसांनी तुम्ही शंभर टक्क्यातली संजीवनी सोडून द्यायची. तर ही शंभर टक्क्यातली संजीवनी सोडल्यावर काय होतंय, शंभर टक्क्यातली संजीवनी सोडल्यानंतर तुमच्या खोडातला लाकडातल्या तेल्या पूर्णपणे नष्ट होतो, जमिनीतली बुरशी नष्ट होते, झाडातली सगळ्या प्रकारची बुरशी नष्ट होते, तुमची काडी पिकते. तुमच्या माती काळी असू द्या, तुमच्या जमिनीमध्ये दलदल असू द्या, तरी तुमची बाग तानावर येणार, तुमची काडी पिकणार आणि बाग सुकणार, म्हणजे तानावर येणार. स्टोरेज तुम्ही काय करता, आम्ही दोन महिने तीन महिने स्टोरेजला साठी आम्ही विश्रांती काळात विश्रांतीसाठी सोडली. शेतकरी बांधवांनो, निसर्गाच्या नियमानुसार कृष्ण पक्षामध्ये वनस्पतीनं तयार केलेलं अन्न सगळं खोडाकडे गोळा केलं जातं कृष्ण पक्षामध्ये. म्हणजे पौर्णिमा संपली की चंद्र लहान लहान होत जातो, अमावस्येपर्यंत सगळं अन्न खाली आणलं जातं आणि अमावस्या संपली की सगळं अन्न वर वर पाठवलं जातं, कुठं? काडीकडं, पानाकडं. मग ह्या काळामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं स्टोरेज करणार तुम्हीच मला सांगा. जर निसर्गच त्याला अन्नाला वर पाठवत असेल, निसर्गच त्या अन्नाला खाली पाठवत असेल, ही प्रक्रिया चालू ठेवत असेल निसर्ग स्वतःहून, तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या तुमच्या कॅलेंडरच्या तारखेप्रमाणे जर केल्या तर तुम्हाला शून्य रिझल्ट येणार आहे. हो, तुमच्या कुठल्याही फवारणीला किंमत नाही. तुम्ही निसर्गाप्रमाणे चाला, मग त्या निसर्गाप्रमाणे चालल्यानंतर तुमचे स्टोरेज वाढेल. संजीवनी सोडल्यानंतर अनेक बागा अनेक बागा हार्वेस्टिंग झाल्यानंतर पंधरा दिवसात वीस दिवसात आपण धरलेले आहेत. आमोशाला पानगळ केलेली आहे, बाग चांगल्या प्रकारे फुटून अनेक बागांना कळी निघली. पंढरपूरचा काय बाग आहे, महाळुंगच्या काय आहेत, अनेक ठिकाणी आपली ट्रीटमेंट सुरू आहे. तुम्हाला वापसा असू द्या, वापसा नसू द्या, तुमचं झाड तानावर येणार, तुमच्या बागेला कळी निघणार, बाग आघाड्यावर जाणार नाही. त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, निसर्गाचे नियम समजून घ्या, निसर्गाची कला समजून घ्या, निसर्गानं केलेला चमत्कार समजून घ्या. मी महाराज आहे, मी अध्यात्मासाठी हा वेश परिधान केलाय. मी निसर्ग नियमानुसार तुम्हाला शेती करण्याचं तंत्र शिकवतोय आणि त्याच्यात मला अतिशय चांगल्या प्रकारे यश मिळतंय आणि त्याचा मला आनंद आहे. तुमच्या चेहऱ्यावर हसू निर्माण करणं, तुमच्या व्यथा, तुमच्या अडचणी संपवण्याचा प्रयत्न करणं, तुम्हाला या दलदलीतून बाहेर काढणं आणि योग्य दिशेला नेणं हे मी माझं कर्तव्य समजून ह्या मार्गामध्ये येऊन मी तुम्हाला मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतोय. आणि मी या मार्गामध्ये का आलो, तुम्हाला मार्गदर्शन करायसाठी एवढा जीवाचा आटापेटा का करतोय, येणाऱ्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सविस्तर समजून सांगायचा मी प्रयत्न करेन. माझ्या शब्दाकडं, माझ्या बोलण्याकडं, माझ्या वाक्यरचनेकडं तुम्ही लक्ष न देता मला तुमच्यापर्यंत काय पोचवायचंय, माझ्या भावना तुमच्यापर्यंत कशा पद्धतीनं पोचवायच्या, माझ्या भावना काय त्या फक्त समजून घ्या. आणि तुम्हाला काही अडचण येऊ द्या, अहो मी व्रत स्वीकारले सेवेसाठी, त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येक अडचणीला, तुमच्या प्रत्येक संकटाला, तुमची केळीची बाग असू द्या, टोमॅटोची बाग, टोमॅटो असू द्या, तुमचं काही असू द्या, तुम्हाला योग्य प्रकारचे मार्गदर्शन करून तुमच्या पाव ह्या पावसामुळे तुमच्या टोमॅटोला चारच पानं शिल्लक आहेत, बाकी सगळे गळून गेले. संजीवनी सोडा, तुमचा टोमॅटोचा प्लॉट पुन्हा भरून येईल, पुन्हा त्याला फ्लॉवरिंग होईल, पुन्हा त्याला सेटिंग होईल, मालाला चमक येईल. सगळ्या प्रकारचं आपल्याकडे आहे, सगळ्या प्रकारच्या अडचणीतला मार्ग आपण काढू शकतो. आपण काढू शकतो म्हणजे निसर्ग काढून देतो. निसर्ग प्रश्नाबरोबर उत्तर पण देत असतो, तर तो उत्तर समजून घेण्याची आपल्याला गरज आहे. आपण चुका काय करतो, कॅलेंडरमध्ये बघतो, मला अमक्या तारखेला पानगळ करायची, मला तमक्या तारखेला पानगळ करायची, तुम्ही समजून घेत नाही हो. निसर्ग नियमानं चला, अमावस्येच्या एक ते दोन दिवस आधी पानगळ करा, तुम्हाला कोणत्याच प्रकारे अडचण येणार नाही. काय अडचण येणार नाही, कारण नैसर्गिकरित्या त्या खोडाकडे स्टोरेज गेलेलं असतं. मित्रांनो, आता एका ठिकाणी घाटामध्ये एक चहाचा स्टॉल आहे, तिथं मी थांबलो होतो. तर त्यांनी असं छप्पर केले आणि वास शिरवल्यात. मग एक वास त्यांनी तोडून आणला होता, असं वाया करायचा तो रावला होता, तर तो बुडापासून शेंड्यापर्यंत वासा फुटलाय. बघा, वासा फुटलाय, त्याला नवीन कोंबरे आले, एवढे एवढे एक एक विकास कोंबरे आले. मग असं काय घडलं, तर त्या खोडात म्हणजे त्या फांदीत, त्या लाकडात जे स्टोरेज होतं त्याला निसर्गाची साथ मिळाली आणि त्या स्टोरेजनं हे सगळ्या फुटवे बाहेर पडले. निसर्ग समजून घ्या, जमिनीबरोबर तुम्ही छाटणी करा तरी ते बाहेर फुटून येतं. का तर त्या त्याला स्टोरेज तयार केलं ना खाली, त्याला भावना आहेत, त्याला समजतं. तुम्ही कुऱ्हाड ज्यावेळेस चालवायला जाता त्यावेळेस पटकन झाड विशेष प्रयत्न करून ते सगळं स्टोरेज खाली आणतं पुन्हा जिवंत राहण्यासाठी. प्रत्येक जीव जिवंत राहण्यासाठी स्वतःहून धडपड करतो. त्या धडपडीला तुम्ही फक्त बांधवांना मदत करा. तुम्ही तेवढी मदत केली ना, त्या शेतीचं, त्या डाळिंबागेचं चांगल्या प्रकारे भरभराट होईल आणि तुमची भरभराट होईल. फक्त दिशा चुकती, तुम्ही फक्त स्वतःला निसर्गाच्या बरोबरीने चालवा. तुम्ही मराठी महिने, मराठी वार, अमावस्या, पौर्णिमा हे समजून घ्या. ही अंधश्रद्धा अजिबात नाही, ह्या निसर्गाचा चमत्कार आहे. पौर्णिमेला चंद्र पूर्ण असतो, अमावस्येला चंद्र नसतो, नैसर्गिक नियम आहे. आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेड्यूल पण देतो, पंचमी, सप्तमी, दशमी या पद्धतीनं तुम्ही शेती करायचा प्रयत्न करा, तुम्हाला नक्की त्याच्यात भरभरून यश मिळेल. आपले पूर्वज का म्हणून पाटाचं पाणी द्यायचे भावांनो? तुम्ही दिवसा पाणी दिलं दोन तास लागतील, पाटाचं दिलं तर अर्धा तास लागेल फ्लड इरिगेशन. असं का घडतं? पाटाचं दिल्यानंतर चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती प्रचंड प्रमाणात म्हणजे अस्तित्वात असते त्या पिरियडमध्ये. मग काय होतं, तुम्ही पाटानं पाणी दिलं की चंद्राची शक्ती समुद्राला भरती आणते, मग तुमच्या एवढ्या एवढ्या पाण्याला ती वर खिचून घेते. त्याच्यामुळे काय होतं, वरच्या वरच पाणी पळत जातं, त्याच्याबरोबर हवा पण त्या मातीला मिळते. तुमचं आता काय होतंय, पाणी आणि हवा त्या मातीला मिळाली की ती झाडाची ग्रोथ होते. तुम्ही आता फक्त पाण्यावरच अभ्यास करता मित्रांनो, त्या मातीला हवा मिळाली ह्यासाठी तुम्ही काहीही प्रयत्न करत नाही. तिथे गणित डाळिंबाच्या मुळीला पाण्याबरोबर हवा मिळणे गरजेचं आहे, तरच डाळिंबाचं झाड कार्य करतं. अनेक शेतकरी बांधव थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात मल्चिंग पेपर अंथरून टाकतात. भावांनो, तुम्ही काय म्हणतात, त्याच्यावर पाणी जात नाही, पाणी वरगळून जातं. असं घडत नाही भावांनो. तुम्ही ते पावसाचं पाणी मल्चिंग पेपरवरून मातीतच पडणार आहे आणि मातीतला तेवढा मल्चिंग पेपरच्या आतमध्ये उतरणारच आहे. मल्चिंग पेपरमुळे त्याला ऊन मिळत नाही, वारं लागत नाही, त्याच्यामुळे मुळी कामच करत नाही. थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात मुळी काम न केल्यामुळं तुम्हाला अडचणी निर्माण निर्माण होतात. वर झाकलं तरी तुम्हाला अडचणी निर्माण होतात. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या ना. तुम्ही प्रयोग करून बघा, शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. आणि माझी धडपड चालली हो. मी तुम्हाला पंचतत्व जीवा जीव तोडून समजून सांगायचा प्रयत्न करतोय. तुम्ही औषधं माझी वापरा, माझी टॉनिक तयार केलेली ती वापरा, पण कधी वापरा, जोपर्यंत तुम्ही या दलदलीतून बाहेर येत नाही तोपर्यंत वापरा. एकदा तुमची परिस्थिती रोळावर आली, तुमच्या कुटुंबाची गाडी रोळावर आली, तुम्ही माझी औषधं वापरा, त्याच्याबरोबर पंचतत्व शिका. पंचतत्व शिका, शिवामृत आहे, अमृत पाणी आहे, जीवामृत आहे, अनेक प्रकारचे वेगवेगळे ट्रीटमेंट आहेत. निमेटोडसाठी तुम्हाला तंबाखू दिली आणि मुळीसाठी हिंग दिले. माझा उद्देश काय आहे टॉनिक तयार करण्यापाठीमागचा, तर तुम्हाला ज्ञान सांगून काय उपयोग होणार नाही हो. भुकेला जे जर पोट भुकेला आहे त्याला नुसतं ज्ञान सांगून उपयोग होणार नाही. त्याच्या पोटाला आधी अन्न दिलं पाहिजे, त्याला सुदृढ केलं पाहिजे, मग तो ज्ञान गेलो. ते जर पोट उपाशी मारायला लागलंय आणि त्याला ज्ञान देण्यात ज्ञान देण्यात शून्य अर्थ आहे. या उद्देशानं मी तुम्हाला टॉनिक देतो. संजीवनी आहे, Navjeevan आहे, Microprotein आहे, तेरा प्रकारचे प्रोडक्ट आहेत. तुम्हाला अडचणीनुसार गरजेनुसार मी ते देतो. त्याच्या पाठीमागचा एक उद्देश की तुमचं पंचतत्व बॅलन्स व्हावं. पंचतत्व बॅलन्स झाल्यानंतर तुमच्या शेतीची भरभराट होईल, तुम्हाला चार पैसे मिळतील आणि ते चार पैसे मिळाल्यानंतर तुम्हाला उत्साह येईल, तुमचा निसर्गावर विश्वास बसेल, तुमचा पंचतत्वावर विश्वास बसेल आणि तो पंचतत्वावर तुमचा विश्वास बसला की मग तुम्हाला उत्साह वाढल्यानंतर तुम्ही त्या पंचतत्वाकडे वळसाल, तुम्हाला निसर्गाची देणगी कला ही पटून जाईल आणि मग तुम्ही त्या मार्गावर येताल. मग तुम्ही टॉनिक कमी कमी करत, माझी टॉनिक सुद्धा वापरायची गरज नाही, घरच्या घरी हे सगळं तुम्ही करू शकता. हिंग जो आहे मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगतो, हिंग वापरा. मार्केटमध्ये हिंग अफगाणिस्तानातूनच आयात केला जातो, भारतात तो कुठेही तयार होत नाही, पिकत नाही. आणि हिंग जो मार्केटमध्ये मिळतो तो खाण्यासाठी हिंग मिळतो, त्याच्यामध्ये बेसन सॉरी मैदा, गव्हाचं पीठ मिक्स केलेलं असतं. तो हिंग तुम्हाला रिझल्ट देत नाही मित्रांनो शेतीसाठी. मी स्पेशली ऑर्डर देऊन हिंग तयार करून घेतलाय मुळी वाढीसाठी आणि मायक्रोन्युट्रिएंट डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी. त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. मग ते हिंग काय करतो, तुमची पांढरी मुळी वाढवतो. अनेक जणांचा मला फोन येतो, महाराज आम्ही हिंग असा वापरला रिझल्ट आला ना. येणार नाही, तो खाण्याचा हिंग आहे भावांनो. आणि माफ करा मला, मला सांगायचं विसरून गेलं की हिंग अनेक प्रकारचा असतो. वीस हजार रुपये किलो आहे, पन्नास हजार रुपये किलो आहे, हजार रुपये किलो आहे, तीनशे रुपये किलो आहे. हिंगाची क्वालिटी वेगवेगळी आहे. तुम्हाला नेमेटोडसाठी पण सांगितले की तंबाखूचं ट्रीटमेंट करा, त्याच्यात आणखी काय घटक मी ऍड केले त्याच्यातून तुम्हाला आणखी सुद्धा रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळू शकतील, ते सुद्धा अजून तुम्हाला सांगतो. तुम्हाला तंबाखू मी सांगितली ना व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने वापरा. तंबाखूचा रिझल्ट तुम्हाला नेमेटोड सुपर एवढ्या गाठीवर मिळून जातात. त्याचा नाही रिझल्ट आला ना, मला जबाबदार धरा ना, तुम्ही प्रयोग तरी करा, तंबाखूचा वापर करा. माझं म्हणणं काय की तुम्हाला ज्या गोष्टीचा रिझल्ट येतोय ना त्या गोष्टी वापरा, तंबाखूच वापरा असं नाही. तुम्हाला कशानं रिझल्ट नाही आला नेमेटोडला, तुम्ही तंबाखू वापरा, साईज होईल, फळांना चमक येईल. तंबाखूमध्ये अग्नितत्व आहे भावांनो, आणि चुन्यामध्ये पण अग्नितत्व आहे. मातीतलं अग्नितत्व वाढतं आणि ते अग्नितत्व वाढल्यानंतर तुमच्या निमेटोडवर कंट्रोल आलं येतं. हे सगळ्या तत्वांचा अभ्यास करून मी हा फॉर्म्युला तयार केला आहे आणि म्हणून आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळतं. आणि तुम्हाला खतं अशा पद्धतीने का द्यायची हे पण तुम्हाला सांगतो. आज आपण बघा ना किती छान निसर्गाच्या वातावरणात आलोय. मी आमोशाला साधनेसाठी आलो होतो आणि उद्या आमोशा सुरू होते, सकाळ पहाटेपासून मी साधना करतो. मग आज जरा लवकर आलो मुद्दामून. आणि मग बघा ना पाणी कसं वाहतंय आणि ह्या पा पाण्याला गती किती आहे, मग या सगळ्यांचा अभ्यास करा ना, पंचतत्व किती बॅलन्स होतंय. आणि आपल्याला पाणी का आवडतं तर आपल्या बॉडीमध्ये बहात्तर टक्के पाणी आहे. आपल्याला अग्नी जास्त आवडत नाही, थंडीपुरता आवडतो का तर आपल्या बॉडीत चार टक्के पाणी आहे, बहात्तर टक्के पाणी आहे म्हणून आपल्याला धबधब्यावर जायला आवडतं. आणि हे पाणी काय करतं तर आपलं स्वाधिष्ठान चक्र बॅलन्स करतं. हे पाणी आपलं काय करतं तर आपल्या बॉडीतलं जलतत्व बॅलन्स करतं. हे पाणी काय करतं तर आपल्या जे इंद्रियावरचं कंट्रोल आहे ते पॉझिटिव्ह मार्गाने न्यायचा प्रयत्न करतं. काय करतं तर आपलं स्वाधिष्ठान चक्र बॅलन्स करतं. म्हणून बॉडीतलं पंचतत्व बॅलन्स करा, तुम्हाला आणखी चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये यश मिळेल. आता तुम्हाला थोडक्यामध्ये मी खत टाकण्याची पद्धती आणि त्याचे फायदे हे सुद्धा समजून सांगतो. मित्रांनो, ज्या पद्धतीने मी तुम्हाला खतं टाकायला सांगितली की झाडाच्या चारी बाजूने चाळून घ्यायचं, बेड फोडून घ्यायचे ते चाळून घ्यायचे आणि झाडाच्या चारी बाजूने चाळून घ्यायचं. जिथं तुमचं छोटा रोटावेटर हातातला बसत नाही तिथं ते टिकावानं किंवा कुदळीनं चाळून घ्यायचं आणि गोल खतं विस्कटून घ्यायची. तुम्ही काय करता, शेणखतामध्ये कोंबडखत, लेंडी खत हे सगळं एकदम मिक्स करता. असं अजिबात मिक्स करायचं नाही. तर तुम्ही काय करायचं, शेणखत असं गोल टाकून घ्यायचं, कोंबडखत गोल टाकून घ्यायचं, लेंडी खत गोल टाकून घ्यायचं. मिक्स न करता सेपरेट सेपरेट ते म्हणजे प्रमाण सेम पडेल, लक्षात आलं. आणि ते टाकून घेतल्यानंतर पहिल्यांदा चाळून घ्यायचं, एक आठवडाभर जाऊ द्यायचं, म्हणजे चांगलं त्याला वापसा कंडिशन येईल, हवा पिल ती माती. नंतर हे सगळं हे खतं विस्कटून घ्यायची आणि त्याच्यानंतर परत एकदा चाळून घ्यायचं, परत बेड बनवायचे आणि आपली ड्रीप हातरून टाकायची. तुम्ही म्हणसाल ड्रीप ड्रीपचं पाणी त्या खतावर पडणार कसं? मित्रांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमची जी सिस्टीम आहे ना ती शंभर टक्के चुकीची आहे आता सध्याची. तुम्ही काय करता, खता खड्डा घेता, खड्ड्यात खत टाकता आणि त्याच्यावर पाणी सोडता. तुमचा समज काय आहे की ती जी खत आहे ती झाडाचं अन्न आहे, असं अजिबात नाही. पंचतत्वावर झाड काम करतं, निसर्ग पंचतत्वावर काम करतो. जसं माणूस चपाती भाकरी खातो त्या पद्धतीने झाड खात नसतं. प्रत्येकाचं सजीवाचं कन्सेप्ट वेगवेगळा आहे, तो समजून घ्या आणि प्रयोग करून बघा, तुम्हाला सहजासहजी पटणार नाही. मी जे सांगतोय ते आत्ता बागा तुम्ही शेती करताय त्याच्या पूर्णपणे, आत्ता जे करताय त्याच्या पूर्णपणे माझं विरोधातलं आहे, हे मलाही समजतंय, पण हे सत्य आहे हेही तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही आज ज्या पद्धतीनं सिस्टीम लावताय, बागा करताय, त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला निसर्ग नियमानुसार कसं केलं पाहिजे ते शिकवतो मी. <coughs> तुम्ही ते चाळून घेतलं, मग तुमचं म्हणणं काय की त्या खड्ड्यात पाणी कसं जाणार? मित्रांनो, तुमचं शेणखत, लेंडी खत, कोंबड खत हे मातीतला अग्नी वाढवण्यासाठी आहे, मातीतलं Panchtatva Balance करण्यासाठी आहे. जर त्या मातीतला अग्नी वाढला तर ते पाणी मागेल, त्या मातीतलाच अग्नी नाही वाढला तर ते पाणी मागूच शकत नाही. ते तुम्ही लक्षात घ्या. मग तुम्ही काय करता, मग महाराज देशी गायचं आणि जर्सी गायत काय फरक आहे, ती पण गायच आहे, मग त्याचा शेणखत वापरलं तर काय म्हणजे अडचण काय येते? तर मित्रांनो, त्याच्यातला अग्नी, त्या शेणखतामध्ये अग्नी अजिबात नाही. देशी गायच्या गोवरी तयार केल्यानंतर ती काडेपेटीने पेटते. जर्सी गायचं शेणाची गौरी तयार करा किंवा ते शेण वाळवा, ती काडेपेटीने पेटते का बघा, तुम्ही नीट अभ्यास करा त्याचा, Panchtatva त्याचा अजिबात बॅलन्स होत नाही. आणि त्या जर्सीच्या शेणखतानं बुरशी वाढते. माझ्याकडे देशी गायचं विकायला नाही, जर्सीचं विकायला नाही, पण तुम्हाला समजावं, हे तुमच्या लक्षात यावं आणि ह्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडावं, या दलदलीतून बाहेर पडावं. तुम्ही काय करताय, रोगाच्या पाठीमागं पळताय. रोगाच्या पाठीमागं पळू नका, झाडाला तंदुरुस्त स्ट्रॉंग बनवण्याच्या पाठीमागं पळा.
तुम्ही आपल्या स्वतःच्या मुलाला सुद्धा योगा करायला शिकवा, व्यायाम करायला शिकवा, देशी गाईचं दूध द्या, त्याला देशी गाईचं तूप द्या, मग त्याचे शरीर बळकट होईल हो, त्याचं मन बळकट होईल. आज आपली तरुण पिढी सुद्धा चुकीच्या मार्गानं, चुकीच्या दिशेनं चालली आणि हे लक्षात येणाऱ्या गोष्टी नाहीत, कारण काळाच्या पडद्याआड ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू चाललेल्या आहेत. आणि हेच पंचतत्वाचं ज्ञान आपल्या ऋषीमुनींनी, अहो भारत हा अतिशय प्रगत असं असा देश आहे, फक्त झाले काय की आपल्याला असं उलटं सांगावं लागतं. फॉरेनमधनं ती एखादी गोष्ट आली ना आपल्याकडं, मग ती मान्य होती. तर ती जाऊ दे आता, तो फार विषय वेगळा आहे. सांगायचा उद्देश काय की तुम्ही खतं जर पसरून टाकली तर ती व्यवस्थित त्याचा अग्नी बॅलन्स होईल आणि त्याचा अग्नी बॅलन्स झाल्यानंतर तुमच्या झाडाला योग्य प्रकारे ताकद मिळेल, झाडामध्ये योग्य प्रकारे स्टोरेज होईल. म्हणून अशी गोल खतं टाकायची की त्या मातीत ती खतं मिसळावी. मातीसाठी खतं आहेत ना की ती खतं झाडासाठी आहेत. झाडाचं अन्न तयार करण्याचं काम सूर्याच्या ऊर्जेवर चालतं. पानं त्या वनस्पतीची जी पानं आहेत ती पानं अन्न तयार करतात. हळूहळू तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. मग त्या वनस्पतीने पानं तयार केली की त्या झाडाची ग्रोथ चालू होते. आज तुम्ही काय करताय, प्रचंड फवारण्या करताय. त्या फवारणीमुळे त्या पानातलं क्लोरोफिल नष्ट होत आहे, त्या पानातलं हरितद्रव्य नष्ट होत आहे आणि त्याचा साईड इफेक्ट तुमच्या झाडाच्या कार्यक्षमतेवर दिसतोय. तुम्ही पानं स्ट्रॉंग करा, तुमच्या फळांची साईज मजबूत होईल. म्हणून मी पहिल्या पानगळ केल्यानंतर Navjeevanची ट्रीटमेंट देतो अगदी सुरुवातीपासून. का देतो तर तुमची पानं मोठी पडावी, पानं मजबूत व्हावी. पानं जर मोठी पडली तर फळांची साईज भविष्यात मोठी पडते, ही लक्षात घ्या. फळांची साईज कोणत्याही लिक्विडनं न होता फळांची साईज ही पानं करतात. पानांची साईज मोठी असेल तर फळांची साईज शंभर टक्के मोठी पडते, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि ह्या पद्धतीनं आपण जर पुढे गेलो आपली शेती शंभर टक्के यशस्वी होणारच आहे. अनेक शेतकरी, अनेक शेतकऱ्यांच्या बागा मी पडत्या पावसात चिखलामध्ये धरलेल्या आहेत. चिखलामध्ये त्या बागेला अजिबात ताण येऊ शकत नाही. पाच ते आठ दिवसामध्ये त्या बागेला आपण ताण आणतोय, काडी लाल भडक करतोय, काडी पिकवतोय आणि मग पानगळ करतोय. पानगळीला सुद्धा आपण क्रियाक्रॉन सल्फर पाच ग्रॅमनं पाच मिलीनं वापरतो, हे लक्षात घ्या. इथरेलला शंभर टक्के पानगळ होत नाही. या पद्धतीने तुम्ही पानगळ केली तर पानगळ शंभर टक्के होती. पाच ग्रॅम सल्फर पाच मिली क्रियाक्रॉन हे पानगळीसाठी वापरा आणि कसा रिझल्ट येतो तुम्ही तुम्ही बघा. इथरेलनं थोडी तरी काडी, लहान काडी जळती, यानं काडीला धक्का लागत नाही, त्याच्यामुळं बाग आघाड्यावर जात नाही. इथरेलचं प्रमाण तुम्ही इथरेल जर फवारणी इथरेलनं केली पानगळीसाठी तर तुमची बाग आघाड्यावर ह्या दिवसात जाण्याची शक्यता आहे. अनेक शेतकऱ्यांचे मला फोन येतात, महाराज इथरेलमुळे पन्नास टक्केच पानगळ झाली, चाळीस टक्केच पानगळ झाली, साठ टक्केच पानगळ झाली. तर ह्या ज्या नादाला न लागता तुम्ही हे एकदा प्रयोग करून बघा, मला शंभर टक्के पानगळ झालेली दिसून येईल आणि कोणत्याही प्रकारचा काडीला धक्का लागणार नाही. आपण पहिल्यापासून बाग ताणावर सोडा तुम्ही, बाग तुमची ताणावर फक्त पंधरा दिवसाचे कृष्ण पक्षात, हे तुम्हाला सांगितलं. तुमची बाग कधी हार्वेस्ट होऊ द्या, फक्त एक कृष्ण पक्ष तुम्ही फक्त स्टोरेजसाठी सोडून द्यायचा. तुमची बाग कधीही हार्वेस्ट होऊ द्या, पंधरा दिवस होऊ द्या, एक महिना होऊ द्या, दहा दिवस होऊ द्या, तुम्ही फक्त एक अख्खा कृष्ण पक्ष पौर्णिमेच्या नंतर अमावस्येपर्यंतचा कृष्ण पक्ष तेवढा फक्त स्टोरेजसाठी ठेवायचा आणि अमावस्येच्या दोन दिवस आधी पानगळ करायची. त्याच्यानंतर तुम्ही गेला तर ते स्टोरेज साठलेलं परत अमावस्येनंतर पंचमीपासून वर पाठवलं जातं. मग परत तुम्हाला पुढच्या अमावस्येलाच ती बाग धरावी लागणार. तुम्ही बिनधास्त अमावस्येला बाग धरा, तुमच्या बागेचं स्टोरेज कसं वाढतंय बघा. हे जे निसर्गाचं ज्ञान आहे, पंचतत्वाचं ज्ञान आहे, आणि हे काय वेगळं काय करत नाही हो मी, निसर्गाचं जे ज्ञान आहे म्हणजे ब्रह्मांडाची जी ऊर्जा आहे ते तुम्हाला शिकवायचा, ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. आणि ह्याच्यामुळे होणार आहे काय की तुम्हाला निसर्गाशी तुम्ही एकदा जोडले गेला ना तर तुम्हाला बाहेरच्या कुठल्याही गोष्टीची आवश्यकता भासणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मित्रांनो, तुम्हाला काय अडचण आली, तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की मला फोन करून सांगा. कशावर तुम्हाला अडचण आहे, कशाच्या अडचण कशाची आहे बागेमध्ये, शेतीमध्ये, तेही मला सांगा. मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुमचा तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीन. तुमची कितीही संकट असू द्या, कितीही शेतीविषयक अडचणी असू द्या, फक्त माती सक्षम करा, आपली माती वाचवा. माती वाचवल्यानंतर तुम्हाला ह्या रोगराईला बळी पडण्याची आवश्यकता भासणार नाही. रासायनिकचा वापर मी कुठल्याही रासायनिकच्या विरोधात नाही, जैविकच्या विरोधात नाही, आयुर्वेदिकच्या विरोधात नाही. तुम्ही नैसर्गिक शेती शिका आणि तुम्हाला गरजेपुरतं हे वापरा. तुम्ही काय करताय, शेणखत राहिलं, ही जी मातीवर काम करायचं राहिलं, तुम्ही खताच्या गोण्याच्या गोण्या रिचवताय, माती बा बाद होणार आहे होती. आणि माती बाद झाली तुम्ही काय उगवणार आहे, काय उगवत नाही. आज तीन ते चार वर्षाच्या पुढे बागा का टिकत नाही, तर अति रासायनिक वापरा, पण गरजेनुसार वापरा. गरज नसताना तुम्हाला भूकच नाही, तुम्हाला गरजच नाही, त्या गोष्टी जर तुम्ही कंटिन्यू खात गेला तर साईड इफेक्ट होणारच आहे. आणि त्याच पद्धतीने ना गरजेनुसार मी सुद्धा युरियाला सोडा युरिया सोडायला सांगतो, फेरस सोडायला सांगतो. ज्या डिफिशियन्सी आहे, त्या मातीत जी कमतरता आहे तेवढं एक्स्ट्रा वापरा ना, त्याला अडचण नाही ना. पण तुम्ही अतिशय एक लक्षात घ्या, निसर्गामध्ये कुठलीच गोष्ट अति प्रमाणात चालत नाही. ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला बॅलन्स करावी लागते आणि बॅलन्स केलं तर यश मिळतं. म्हणून बॅलन्स करायला शिका. पहिल्यांदा तुम्ही निसर्ग शिका, पंचतत्व शिका. हे खतं, लेंडी खत, देशी गायचं शेणखत, कोंबड खत, परत तुमचं कारखान्याचं कंपोस्ट, हे ना माती जिवंत करा आणि त्याच्यानंतर गरज लागल असं तुम्ही रासायनिक वापरा ना गरजेनुसार. अति काहीच करू नका. हो, पोटॅशनं साईज होत असते ना, एका झाडाला अख्खी बॅग टाकल्यावर तांब्याचं किंवा तवलीसारखं फळ व्हायला पाहिजे, नाही होत. पोटॅशनं साईज माझ्याकडे बघा ना, मी कोणाला पोटॅश सोडायला सांगितलंय का काय सांगितलंय, एवढी दोन अडीचशे फळं झाडं वाचून तीनशे ग्रॅमच्या आत बागेला फळ नाही, जास्तीत जास्त पाचशे ग्रॅमपर्यंत साईज गेली त्या काळे पाटलांची. हे का घडतंय? पोटॅश नाही सोडलं, काहीच नाही, शिवामृत सोडले. अहो, देशी गायचा सुद्धा मला व्हिडिओ बनवायचा आहे, अतिशय सुंदर असा व्हिडिओ मी तयार करणार आहे, त्याचं महत्त्व पटवून देणार आहे मी तुम्हाला.
माझं काय काम आहे की तुम्हाला काळ्या मातीबद्दल समजून सांगणं, निसर्गाबद्दल समजून सांगणं, तुम्हाला ह्या नैसर्गिक क्रियेकडे ओढून आणणं आणि ते ओढून आणेपर्यंत तुमचं मार्ग सुरळीत करेपर्यंत तुम्हाला मदतीची गरज आहे, तुम्हाला आधाराची गरज आहे आणि ते आधार देण्यासाठी मी टॉनिक तयार केलेले आहेत. आणि तुम्ही एकदा पंचतत्व शिकला की तुम्हाला माझीही गरज पडणार नाही, तुम्हाला माझ्या टॉनिकची सुद्धा गरज पडणार नाही, तुमच्या हे सगळं ॲटोमॅटिक लक्षात येईल. अनेक जण मला तज्ज्ञ म्हणतात, महाराज तुम्ही हे जे इतकं उलगडून सांगताय, तुम्ही इतकं डीपमध्ये नॉलेज दिल्यानंतर तुमचा व्यवसाय कसा चालणार? मला व्यवसाय चालवायचाच नाही. मी व्यवसाय म्हणजे टॉनिक तयार का केले तर हे तुम्हाला नुसतं ज्ञान सांगून उपयोग नाही ना, त्याचा रिझल्ट देऊन तुम्हाला ह्या दलदलीतनं बाहेर काढून तुम्हाला मग त्या मार्गाकडे वळवावं लागणार आहे. तुम्हाला नुसतं ज्ञान सांगून काही उपयोग होणार नाही, कारण तुम्ही ती कॅपॅसिटी अनेक शेतकऱ्यांची ते राहिलेली नाही. अनेक शेतकरी मला भेटतात, अडचणी सांगतात. ह्याच अडचणीतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मी तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला काही अडचण आली, काय प्रश्न असतील तुमचे, तर संध्याकाळी कृपा करा माझ्यावर की संध्याकाळी सहाच्या अगोदर फोन करा. माझी साधनेची वेळ सुरू होते आणि मग साधना जर डिस्टर्ब झाली, मी अंतरात्म्याशी कनेक्ट नाही झालो, ब्रह्मांडाशी कनेक्ट नाही झालो, तर तुम्हाला ज्ञान कुठून देणार आहे मी? माझ्या साधनेचा वापर पुरेपूर हा जनकल्याणासाठीच आहे मित्रांनो, आणि म्हणून मला साधना करणं आवश्यक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून संध्याकाळी सहाच्या अगोदर मला फोन करा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीन. हर हर महादेव.